प्लास्टिक बॅग्स वापरण्याचे अनेक धोके आहेत, मात्र हे धोके आता सर्वसामान्य जनतेपर्यंत अगदी त्या तळापर्यंत जाऊन पोहोचायला हवेत. महाराष्ट्रात दररोज जमा होतोय 18,000 मेट्रिक टन कचरा आणि या कचऱ्यामध्ये 63% प्रमाण आहे ते प्लास्टिकचं.
त्यामुळे प्लास्टिकवर बंदी सरकारने आणली, मोदी साहेबांनी आणली आणि त्याची प्रेरणा घेऊन आपल्या कार्यालयाने महिलांकडून प्रत्येक तालुक्यामध्ये, म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये जवळजवळ 20-25 हजार या कापडी पिशव्या महिलांनी बनवलेल्या.
साईबाबा कन्या विद्या मंदिर या ठिकाणी महिला आर्थिक विकास महामंडळ मार्गदर्शित स्त्री शक्ती लोकसंचलित साधन केंद्र राहता अंतर्गत शालेय मुलींना मोफत कापडी पिशव्यांचं वाटप करण्यात आलंय. साधारणतः 400 पेक्षा जास्त कापडी पिशव्यांचं वाटप या प्रसंगी करण्यात आलंय. या प्रसंगी स्त्री शक्ती लोकसंचलित साधन केंद्राच्या व्यवस्थापक श्रीमती सुमन वक्ते, शाळेचे मुख्याध्यापक श्री गंगाधर वरघुडे, शिर्डी नगरपंचायत समूह संघटक Shrimati Sanjaya Udmale madam, Syndicate Bank कृषी अधिकारी श्रीमती मोहिनी गायकवाड व शिर्डी NULM क्षेत्रीय समन्वयक श्रीमती कविता थोरात आदी मान्यवर उपस्थित होते.
या संकल्पनेला पूर्ण करेल. मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही. सर्वप्रथम मी स्वतःपासून, माझ्या कुटुंबापासून, माझ्या गल्ली वस्तीपासून, माझ्या गावापासून, तसेच माझ्या कार्यस्थळापासून या कामाला सुरुवात करेल. मला हे मान्य आहे, जगामधील जे देश स्वच्छ आहेत त्याचे कारण त्या ठिकाणचे नागरिक स्वतः घाण करत नाहीत व घाण करू देत नाहीत. या विचाराने मी गावोगावी आणि गल्लोगल्ली स्वच्छ भारत मिशनचा प्रसार करेल. मी शपथ घेत आहे. मी आणखी 100 लोकांकडून ही शपथ करून घेईल. ते पण माझ्यासारखे स्वच्छतेसाठी 100 तास देतील यासाठी मी प्रयत्न करेन. मला माहीत आहे की स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे एक पाऊल संपूर्ण भारत देशाला स्वच्छ करण्यासाठी मदत करेल.
जय हिंद.
नको प्लास्टिक, नको कचरा, स्वच्छ भारत हाच आमचा नारा. या नाऱ्यासाठी आता शिर्डी नगरपंचायतच्या सोबत साईबाबा कन्या विद्या मंदिरचे शिक्षक, शिक्षिका वृंद या सर्वांनीच आता सहकार्याची भूमिका घेतली आहे. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, शिर्डी.